नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो आज खेकडे खाणायला. तर पोरा गेल्या पुढं, मसालो मगून. तर चला जाऊ खेकडे खानता पोरा, चला बघू. तेव्हा मित्रांनो खेकडा येते का आता काढीते. मित्रांनो लय जाम बसले, नाही येणार नाही का ती? हां हे बघा मित्रांनो, याला आवरण. हे बघा मित्रांनो आवडी खेकडा आहे, दाखव रे ना. हां बघा मित्रांनो आवडी जण आलो आम्ही. हे बघा आवडी जण आलो खेकडे जरा इकडं आहे, बाकीचे अजून दोन तीन जण.
इथं बोक आहे.
हे बघा मित्रांनो तिकडून एक धरून आणले टबल्या ना. हे बघा चांगले खेकडं आणले बर टबल्या. हां हे बघा इनेरायला आहे खणीत दमलाय ते खणून खणून. हे बघा लय खोल गेले खेकड. हे बघा दमलाय ते आता खणून, आता भेटत का नाही बघू पुढं. डायरेक्ट खोरान या घेऊन आलो पार आम्ही.
यार वळा तिकडे ठेवतो ना आम्ही.
वळाचे खेकडे काय ठेवतो नाही आम्ही, आता शैल्या सांगाच. हे बघा हे बघा आवडीचं असं नाही खेकड धरले कुंडल्या ना.
थोडं कमी इथे
इकडे खाल्ला तर चालेल, इकडे लय मोठा वरून गेलेला.
टबल्यान धरले खेकडे. बघा
सर मोडू या.
आवडी जाना आलो मोकार भाऊ जाना आम्ही.
हाय गाड्या.
बघा फक्त धराय दोघा जणा.
हा, पण जरा दोघा जरा
सगळं फुकट खावावं.
हे बघा दोघं तिघ जण धराय फक्त.
हे रे, काय कामाचं नाही मग बसला
हे या काय कामाचं नाही रे, आका बा वळ आहे तो बसलाय निवांत.
का वळ वळू
विनायक मेंगाळ.
धरली का नाही रे? गेली
आहे काय किरपान ना अंगात.
इकडे दाखव. हे बघा दोन दोन धरल्या. आवडी जाणं आलो इकडे बघा. जेऊ गट रे. हे बघा आवड्या धरल्या,
आमच्या इकडे नाही भेटतंय रे.
मठाल्या धरल्या बघा भरपूर धरल्या. एका शूटर आहे.
हे अरे घाल. पावडर घातली नाही कोणा.
बघा ऊस तरता बघ कशी.
वारकाला वारकाला कळतंय पण.
इथे काय धर टबले धर ना.
इकडे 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 तिकडे होतं का?
मेली की.
आंधळा होतं म्हणजे.
पलटी कर.
जरा आवडे आवडे होती.
कुठे गेली मग? बोको आहे यार कुठं?
गेली.
तुझ्या इकडे रे.
होती रे.
काय नाही ग बसली, गेली कलटी मारली खेकडीन कुठं. कसने मठे का? आहे चांगले, घे टबल्या.
इटवर व्हायचा.
इथे काय बघा, आहे चांगले चांगले.
माझ्या खूप देतो वाटतं.
मोड मोड दे.
डांग.
हे बघा आवड्या खेकडी धरल्या, तर निघाल्या आता सगळी घरी. हे बघा आवड्या धरल्या.